श्री swamicharitraavtarnika. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबरी तिवर्य स्वामीराजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवदन कंथाटोपी जमाला दंडकमंडलधर कट्यांकर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि मां पाहि मां पाहि मां. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्धार्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनातून आले स्वामी रूपे प्रगटले भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयाध्यायी. ताराव्या भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला ते तिचा महिमा वर्णिला तृतीयाध्यायी निश्चये. स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तेची वृत्त सकल चौथ्या माशी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामीसी पाठविले कारभार्यासी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार तयाचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबा ब्रह्मचारी त्यासी त्यांची स्वामी चरणांवरी भक्ती जडली कोणे प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मासमध्ये ग्रस्त त्यासी गेले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चून या द्रव्यभौत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात ते एकता पुणित श्रोते होते सत्यची. 11वा आणि 12वा तैसाचे अध्याय 13वा बाळपाचा इतिहास भरवा त्यामाशी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो 14 अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसप्पा तेरी सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत 15व्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त 16 17 यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जो दादा बुवा प्रसिद्धू 18व्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले 19व्यात सारांश रूपे सत्यपै. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण तेची गेले वर्णन 20व्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले 21व्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजनक वृत्त निवेदले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीच पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदुनी त्या उभयता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिला हा वर जो भावे वाचिल चरित्र त्यासी आयुरारोग्य सपार संपत्ती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागर तरुण अंती मोक्षपद मिळवतया. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु.